जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आज आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. बऱ्याच दिवसांपासून मला काही प्रश्न होते आणि इथेही उपासना शिबिराला आल्याच्या नंतर बरेच जण विचारत होते की सर तुम्ही संगीत विशारद आहात आणि कथ्थक नृत्य विशारद आहात, तर नेमकं हे कथ्थक नृत्य म्हणजे कसं असतं बुवा, तुम्ही स्वतः काही नाचता का किंवा तुम्ही नेमकं कसं शिकवता, काय शिकवता? आणि कथ्थक आणि भरतनाट्यम ह्या दोन डान्स फॉर्मबद्दल लोकांना अजून बरीचशी अज्ञानता आहे असंही माझ्या लक्षात आलेलं आहे. म्हणजे मला एका जणांनी प्रश्न विचारला, म्हटलं सर माझ्या मुलाला मला कथ्थक शिकवायचं आहे. म्हटलं बिनधास्तपणे माझ्याकडे पाठवा. 2 वर्षापूर्वीचा विषय आहे हा. मी तर गेल्या वर्षीपासून माझे क्लासेस आता बंदच केलेले आहे, कारण भक्तांसाठी पुरेसा वेळ मला कमी पडत असल्यामुळे माझ्याकडे भरपूर चांगल्या प्रमाणावरती मुली शिकायला होत्या. जवळजवळ 25 मुलींची बॅच माझ्याकडे दरवर्षी असायची, परंतु भक्तांच्या गर्दीमुळे आणि त्यांना खाजगी वेळ द्यायला मला नियोजनाला कमी टाईम पडत असल्यामुळे मी माझे क्लासेस बंद केले. आज पहिल्यांदा या ठिकाणी एक नवीन बॅच सुरू होत आहे. या नवीन बॅचची आजची सुरुवात आहे. म्हटलं थोडंसं नेमकं कसं कथ्थक असतं बुवा ते दाखवावं. आज या मुलांचा पहिलाच दिवस, आज पहिल्यांदाच यांनी जमिनीवरती पाय आपटायला हे शिकलेले आहे, तरीही त्यांनी अतिशय छान पद्धतीनुसार प्रॅक्टिस मला करून दाखवली, म्हणून या ठिकाणी मी शूटिंग दाखवतो. आता त्या 2 वर्षापूर्वी ते पॅरेंट्स माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाला कथ्थक शिकायचं. म्हटलं पाठवा माझ्याकडे. नाही म्हटले सर, पण ते जर कथ्थक शिकला तर तो बायल्या होईल. म्हटलं बायल्या होईल म्हणजे नेमकं काय होईल? नाही म्हटले तो असा असा चालेल, तो असा असा करेल. म्हटलं अहो हे नटरंग सांगताय तुम्ही, नटरंग पिक्चरमधला नटरंग वेगळा आणि आमचं कथ्थक वेगळं. आमचं कथ्थक हे भगवान शंकराच्या तांडवापासून उत्पन्न झालेलं आहे, वीररसप्रधान नृत्य आहे. आणि कथ्थक नृत्याचे जेवढे दिग्गज थोर गुरुवर्य आहे हे सर्व गुरुवर्य पुरुषच आहेत, ज्यामध्ये की प्रसिद्ध असणारे बिरजू महाराज होते, अच्छन महाराज होते, दीपक महाराज सध्या जिवंत आहेत, तर त्या ठिकाणी असणारे आपले राजाराम द्विवेदी होते. त्याबरोबरच जयपूर घराण्यामध्ये म्हटलं तर त्या ठिकाणी राजेंद्र गंगानी साहेब आहेत. असे थोर जेवढे काही कलाकार आहेत हे सर्व पुरुषच आहेत, ते तर काही बायले झालेले नाही. माझ्यानंतर लक्षात असं आलं की भरतनाट्यम जो नृत्य प्रकार आहे हा महिलांनी करावा आणि भरतनाट्यम नृत्य हे त्या ठिकाणी महिलांच्या हावाभावांनी युक्त असतं. त्यामध्ये खाली पाय बेंड केले जातात, मानेला झटके दिले जातात, डोळे फिरवले जातात आणि ह्या लटक्या झटक्यांमुळे एखादा पुरुष साहजिकच थोडा स्त्रीसारखं वागणं साहजिक आहे. परंतु कथ्थक नृत्यामध्ये असे लटके झटके, मानेचे ॲक्शन, डोळ्यांचे हावभाव नसतात. कथ्थक नृत्य हे वीररसप्रधान आहे, पुरुषप्रधान नृत्य आहे, भगवान शंकराच्या तांडवातून निर्माण झालेलं आहे आणि भगवान शंकर स्वतःच एक पुरुष असल्यामुळे त्याच्यापासून उत्पन्न झालेलं नृत्य हे बायलं असू शकत नाही. आणि मी स्वतः गेली 17 वर्ष कथ्थक नृत्याची प्रॅक्टिस करतोय, माझ्या चालण्यावर बोलण्यावर कुठलाही परिणाम झाला नाही. बरं, यावरती विशेष तुम्हाला सांगतो, मी ज्या वेळेला यल्लम्माचा जग घेतला 5 गुरूंच्या हाताने मोती बांधले, जोगता झालो, तेव्हा सुद्धा लोक मला म्हणाले होते, माझ्या पत्नीला सांगत होते, सरांना म्हणा यल्लम्मा देवीचा जग घेऊ नका, यल्लम्माचे मोती म्हणजे दर्शन गळ्यात बांधू नका, तुम्ही बायले व्हाल. मीही 2-3 दिवस विचार केला, पण मी मागेही सांगितलं यल्लम्माचं दर्शन बांधूनही माझ्यावर कुठला परिणाम झालेला नाही, तो होत नसतो, हा गैरसमज आहे. कथ्थक नृत्य शिकल्यामुळे सुद्धा कुठल्याही प्रकारच्या वागण्यावर, चालण्यावर, बोलण्यावर परिणाम होत नसतो, ते सुद्धा त्या ठिकाणचा एक गैरसमज आहे. तर या ठिकाणी आता आपण आज ह्या मुलांना जी मी प्रॅक्टिस शिकवली ती प्रॅक्टिस या ठिकाणी एकदा करून घेऊया. या ठिकाणी मी मुलांचा परिचय सुद्धा देतो. रिया ना, या ठिकाणी रिया घनाते ही मुंबईवरून आलेली आहे. अभिषेक इंगळे हा सुद्धा मुंबईवरून आलेला आहे. शुभम परदेसी हा नगर जिल्ह्याचा आहे, परंतु हल्ली माझ्याजवळच असतो. श्रेया गोफणे आहे. त्यानंतर असणारी प्रिया गोफणे आहे. आणि तुझं नाव बेटा? वैष्णवी कांबळे ही सुद्धा मुंबईवरून आलेली आहे. तर या ठिकाणी ह्या बॅचचं आजचं मी उद्घाटन केलं. आता या ठिकाणी कथ्थक नृत्य कसं असतं हे आपण त्या ठिकाणी बघूया. चला तर मग या ठिकाणी आता आपण सर्वात प्रथम तत्कार शिकलेलो आहोत. हे तत्कार या ठिकाणी आपण करूया. आजचा तुमच्या सर्वांचा पहिलाच दिवस आहे. पहिल्या दिवसाच्या मानाने पाय चुकणारच, परंतु तुम्ही चांगला प्रयत्न केला सर्वांनी, याबद्दल अभिनंदन. तत्कार म्हणजे काय हे लक्षात घेऊया. बघा, तत्कार हा शब्द तत् या धातूपासून म्हणजे तत् ह्या शब्दापासून तयार झालेला आहे. तत् म्हणजे पृथ्वी आणि कार म्हणजे आकाश. पृथ्वीवरती पाय आदळून त्याचा नाद आकाशातील ब्रह्मापर्यंत पोहोचवणे या क्रियेला नृत्यामध्ये तत्कार असं म्हणतात. म्हणजे जमिनीवरती आपण जे पाय आदळतो त्या पायाचा पदाघात हा ईश्वरापर्यंत पोहोचला पाहिजे, या क्रियेला तत्कार असं म्हटलं जातं. तर पाय आदळून आता आपण ही क्रिया या ठिकाणी करूया. ही क्रिया घेणार आहोत 1 ते 16 बोल आणि त्यानंतर तालाचे बोल. 1 2 3 स्टार्ट अँड 1 2 3 4 5 6 7 8 और 9 10 11 12 13 14 15 16 और धा धिन धिन धा और धा धिन धिन धा और धा तीन तीन ता और ता धिन धिन धा और ता थै थे तत् आ थे थे तत् ता थे थे तत आ थे थे तत और स्टॉप. आता यानंतर आपण कथ्थकमध्ये तिहाई म्हणजे काय हा प्रकार बघणार आहोत. तर बघा, तिहाई या शब्दाचा अर्थ होतो कुठलीही प्रकारची संगीतिक शब्दरचना, म्हणजे जी संगीतामध्ये उपयोगी आहे अशा त्या ठिकाणच्या संगीत योजनेला किंवा संगीतांच्या एखाद्या शब्दाच्या समूहाला सतत 3 वेळेला रिपीट रिपीट करणे. तिहाई, ती म्हणजे तीन, हाई म्हणजे फिरवणे. 3 वेळेला कुठलाही एक बोल समूह आपल्याला फिरवायचा असतो. हा बोल समूह या ठिकाणी आपण अंकांमध्ये घेतला आहे. अतिशय सोपी तिहाई आहे जी आपण मगाशी शिकलो. तिहाईचे बोल आहेत 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 और धा. और ये जो धा आहे म्हणजे हा जो शेवटचा धा असतो या धाला आपण एखादी मनमोहक अशी कुठलीही पोज त्या ठिकाणी देत असतो. तर आता आपण ही तिहाई या ठिकाणी आपल्या प्रेक्षकांना आणि आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबरला करून दाखवूया. या ठिकाणी मी शूटिंग काढणाऱ्या दादांना विनंती करेल की तुम्ही ही शूटिंग काढताना हातांची मुवमेंट अधिक पायाची मुवमेंट दोन्ही त्या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करा. रेडी? सुरुवात करायची? डायरेक्ट सुरुवात करूया. 1 2 3 स्टार्ट. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 और 1 2 3, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 और 1 2 3, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 और धा धिन धिन धा धा धिन धिन धा और धा तीन तीन ता और ता धिन धिन धा. इसके बाद में हम चक्कर क्या है ये चक्कर सीखेंगे. म्हणजे आता थोडंसं हिंदीमध्ये थोडं कथ्थक असल्यामुळे मध्ये मध्ये माझी हिंदी येते बरं का. तर चक्करची डेफिनेशन, व्याख्या अशी दिलेली आहे की स्वतःच्या पायाने आघात करत स्वतःभोवतीच गिरकी घेणे याला चक्कर असं म्हणतात. जशी लावणी फॉर्ममध्ये गिरकी असते, राजस्थानमधील घुमर ह्या डान्स फॉर्ममध्ये सुद्धा त्या ठिकाणी गिरकी असते, परंतु ही गिरकी आणि कथ्थकच्या गिरकीमध्ये बराच फरक असल्यामुळे कथ्थकची गिरकी ही तालबद्ध आणि लयबद्ध असते. प्रामुख्याने या ठिकाणी 5 पायांचा चक्कर, 3 पायांचा चक्कर, 2 पायांचा चक्कर, एका पायाचा चक्कर, 8 पायाचा चक्कर असे अनेकविध कथ्थकमध्ये चक्करचे प्रकार आहे. त्यापैकी सर्वात सोपा आणि पहिला प्रकार आज मी तुम्हाला शिकवला जो होता 5 पायांचा चक्कर. या 5 पायांच्या चक्करसाठी बोल आहेत तिग धा दिग दिग थे, तिघ धा दिग दिग थे, तिग धा दिग दिग थे.
तर हा बोल आपण पहिले पायांमधून काढूया, त्यानंतर आपण ॲक्शनद्वारे सुद्धा करूया. रेडी? लाईनमध्ये उभी राहा. चला, 1 2 3 स्टार्ट. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. टिक धा दिग दिग थै, टिक धा दिग दिग थै, टिक धा दिग दिग थै. आता हीच मुवमेंट आपण हातांच्या सोबत करूया. हातांची मुवमेंट मी तुम्हाला मगाशी शिकवली होती. टिक धा दिग दिग थै. टिक या शब्दाला हात समोर जाईल, दा शब्दाला हात उलटा होईल, दिग दिग थै शब्दाला हात जवळ आलेला असेल आणि पायाने मात्र आपण फिरत राहूया. आता ही मुवमेंट आपण हातांच्या सोबत सुद्धा करूया. 1 2 3 स्टार्ट. टिक धा दिग दिग थै, फिर से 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 टिक धा दिग दिग थै. यानंतर आपण कथ्थक नृत्याची डेफिनेशन सुद्धा या ठिकाणी शिकूया. तुम्ही सर्वांनी माझ्या मागे ती डेफिनेशन म्हणावी. म्हणा, कथ्थक हा नृत्य प्रकार
कथ्थक हा नृत्य प्रकार
उत्तर भारतामध्ये विकसित झालेला आहे.
उत्तर भारतामध्ये विकसित झालेला आहे.
कथ्थक या शब्दाचा अर्थ
कथ्थक या शब्दाचा अर्थ
कथा सांगणारा कथाकार
कथा सांगणारा कथाकार
असा शाब्दिकपणे होतो.
असा शाब्दिकपणे होतो.
पुरातन काळामध्ये रामायण, महाभारत, भगवान श्रीकृष्णाच्या बाललीला,
पुरातन काळामध्ये रामायण, महाभारत, भगवान श्रीकृष्णाच्या बाललीला,
गोपिकांचा विहार आणि रास
गोपिकांचा विहार आणि रास
इत्यादी कथा सांगत असताना
इत्यादी कथा सांगत असताना
कथाकार स्वतः
कथाकार स्वतः
कथ्थक ह्या नृत्यामध्ये
कथ्थक या नृत्यामध्ये
हस्तमुद्रांचा वापर करू लागले,
हस्तमुद्रांचा वापर करू लागले,
पायाने ठेका धरू लागले.
पायाने ठेका धरू लागले.
या हाताच्या आणि पायाच्या त्या ठिकाणच्या आविष्कारातून
या पायाच्या आणि हाताच्या आविष्कारातून
कथ्थक नृत्याचा उगम झालेला आहे.
कथ्थक नृत्याचा उगम झालेला आहे.
कथ्थक हे नृत्य महिला आणि पुरुष अशा दोघांनाही शिकता येते, सादर करता येते.
कथ्थक हे नृत्य महिला आणि पुरुष अशा दोघांनाही शिकता येते, सादर करता येते.
कथ्थक नृत्याचे वैशिष्ट्य म्हणजे
कथ्थक नृत्याचे वैशिष्ट्य म्हणजे
विशिष्ट प्रकारचा पदाघात,
विशिष्ट प्रकारचा पदाघात, पदन्यास, पद म्हणजे पाय,
पदन्यास, पद म्हणजे पाय, न्यास म्हणजे आदळणे,
न्यास म्हणजे आदळणे,
विशिष्ट प्रकारचे पाय आदळणे.
विशिष्ट प्रकारचे.
पाय आदळणे.
स्वतः भोवतीच गिरक्या म्हणजेच चक्कर घेणे,
स्वतःभोवती गिरक्या म्हणजे चक्कर घेणे.
असे अनेक प्रकार कथ्थक नृत्यामध्ये
असे अनेक प्रकार कथक नृत्यामध्ये आपल्याला बघावयास मिळतात.
आपणाला बघावयास मिळतात. कथ्थक नृत्यामध्ये गतभाव, गतनिकास, लमछड तत्कार, गिनती की तिहाई, बोलबाटाचे प्रकार, विविध प्रकारचे न्यास,
कथक नृत्यामध्ये गतभाव, गतनिकास, लमछड तत्कार, गिनती की तिहाई, बोलबाटाचे प्रकार, विविध प्रकारचे न्यास, विविध प्रकारच्या चाली, याबरोबरच तोडे तुकडे,
विविध प्रकारच्या चाली, याबरोबरच तोडे तुकडे, परमेलू परन इत्यादी प्रकार सादर केले जातात.
परमेलू परम इत्यादी प्रकार सादर केले जातात.
तर अशा पद्धतीनुसार कथ्थक नृत्याची ही माहिती या ठिकाणी आपण सर्व विद्यार्थ्यांकडून घोकून सुद्धा घेतली आणि या ठिकाणी आता हा क्लासला मी पूर्ण विराम देतो. पहिलाच दिवस असून सुद्धा सर्वांनी खूप छान शिकलात आणि सादरीकरण केलं, याबद्दल बेस्ट ऑफ लक. आणि बरेच जणांचे कॉल येत आहेत आणि आले सुद्धा आमच्या यूट्यूबवरती की सर आम्हाला कथ्थक शिकवतील का, तर खरंच मला शिकवायला फार आवडलं असतं. गेली 7-8 वर्ष आत्तापर्यंत शेकडो मुलींना कथ्थक शिकवलेलं आहे, त्यांनी राज्यामध्ये चांगलं नाव मिळवलेलं आहे. परंतु हल्ली जगदंबा देवी संस्थांकडे येणाऱ्या भक्तांच्या लोंढ्याकडे पाहता, गर्दीकडे पाहता, 24-24 तास इथे भक्तांनाच वेळ देत असताना थोडंसं मी क्लासकडे दुर्लक्ष केलं, क्लासेस बंद केले. तरीसुद्धा जर कोणी इच्छुक असले तसे कळवावं, काही ना काहीतरी महिन्यातून 1 किंवा 2 दिवस मी त्यांच्यासाठी काढण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांचा क्लास या ठिकाणी मी नक्कीच घेईल. आता तुम्ही सर्वांनी नमस्कार करून या ठिकाणी क्लासचा आपण समारोप करूया. आयुष्यमान भव. छानपैकी प्रॅक्टिस करायची आहे, दररोज करणार का? आता पुढच्या महिन्यामध्ये जेव्हा सर्वजण माझ्यासमोर उभे राहसाल तेव्हा हे सर्व तुम्हाला तोंडीपाठ पाहिजे आणि विशेष म्हणजे छानपैकी तुमच्या पायातून हे बोल उमटलेले पाहिजे. आणि जर असं नाही झालं तर आंधळे सर शिक्षा द्यायला अतिशय जास्त कडक आहेत. तुम्हाला एक एक तोडा 100-100 वेळेला या ठिकाणी करावा लागेल, ही तुमची शिक्षा राहील जो अभ्यास करणार नाही त्याला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.